नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं माऊली कृषी सेवा केंद्र खरात आडगाव फाटा येथे सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याकडे सिमन्स कंपनीचं नवीन वाहन आलेलं आहे भुजंग नावाने. याच वर्षी वाहन आलेले आहे. एकदम एक्सलंट वाहन आहे. त्या वाहनाविषयी साहेब अधिक माहिती देतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजाराम बालासाहेब चौधरी, सिमोन सीड्स प्रतिनिधी, परभणी. तर मी तुम्हाला माझ्या सिमोन सीड्स कंपनीच्या भुजंग या वाहनाबद्दल दोन शब्दात माहिती देत आहे. भुजंग वाहन हे आमच्या कंपनीचं आधी बाहुबली म्हणून होतं. तर बाहुबली नंतर आमच्या कंपनीचं बाहू वाहन आलं आणि आता वाहन आलं आणि आता बाहूच्या नंतर भुजंग आलं, BH1 Bhujang. तर BH1 Bhujang हे वाहन टरबूज याच्यासाठी एक नंबर वाहन आहे. चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगतो, उगवण शक्ती हे चांगल्या प्रकारे आणि इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी चांगल्या प्रकारे व्यापारी लोकांमध्ये चांगल्या प्रकारे क्रेज आहे व्हरायटीची. आणि विशेष म्हणजे कुठल्याही रोगाला प्रतिकार नसलेली ही व्हरायटी आहे आपली. जास्तीत जास्त प्रतिकार रोगविरहित व्हरायटी आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे BH1 Bhujang ही व्हरायटी आणि विशेष म्हणजे साईजही चांगल्या प्रकारे पडते यांची सरासरी. आणि एकरी उत्पन्नाचं पण ॲव्हरेज तुम्हाला याच्यामध्ये चांगलं पडतं. 22 ते 25 टन समजा याचं हे पडतं आपल्याला उत्पन्न पडतं एकरी BH1 Bhujang ह्या व्हरायटीचं. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की सर्वांनी येणाऱ्या ह्या आपल्या नवीन सीझनमध्ये जास्तीत जास्त BH1 Bhujang ही व्हरायटी लागवड करावी. आणि आपली व्हरायटी भेटण्याचे विश्वसनीय ठिकाण म्हणजे माऊली कृषी केंद्र खरात आडगाव फाटा यांच्याकडे आपले उत्कृष्ट आपलेच म्हणजे संपूर्ण कंपनीचे बियाणे यांच्याकडे भेटून जाते. तर आपलं BH1 Bhujang यांच्याकडे आवर्जून आपण खरेदी करावी. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.